नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज पुन्हा एक नवीन रेसिपी मी आज घेऊन आली आहे. चला तर मग बघूया. आज मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र इडली कशी करायची आहे ते आपण आज बघणार आहोत. इडलीसाठी लागणारा रेशनचा जाड तांदूळ घेतला आहे मी. तुम्ही कुठलाही जुना तांदूळ आणि जाड असणारा तांदूळ घ्या. तांदूळ हा मी चार कप घेतलेला आहे. त्यानंतर पाव कप साबुदाणा घेतला आहे आणि एक टेबलस्पून भरून मेथीदाणा घेतलेला आहे. हे सगळे मिक्सचर आपण छान मिक्स करून घेऊया. नंतर सगळे हे मिक्सचर आपण तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि नंतर तांदूळ बुडेल इथपर्यंत पाणी आपण त्यामध्ये भिजण्यासाठी ठेवून देऊया. यानंतर इडलीसाठी लागणारी उडदाची डाळ ती घेऊयात. ज्या कपाने आपण तांदूळ घेतला आहे त्याच कपाने आपण एक कपापेक्षा थोडा जास्त असा उडदाची डाळ घेतली आहे, कारण आपला साबुदाणा पण त्यामध्ये येतो आहे. उडदाची डाळ ही आपण फक्त एकाच पाण्याने स्वच्छ धुणार आहोत. नंतर त्यामध्ये ज्या कपाने उडदाची डाळ घेतली आहे त्याच कपाने तीन कप पाणी टाकून ती डाळ भिजण्यासाठी ठेवणार आहोत. चार ते पाच तास आपले डाळ आणि तांदूळ भिजल्यानंतर आपण ते मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. पण त्याआधी ज्या कपाने आपण तांदूळ घेतला आहे त्याच कपाने एक कप पातळ पोहे घेऊन ते स्वच्छ धुवून भिजण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर आपण भिजवलेले सगळ्यात पहिल्यांदा डाळ वाटून घेणार आहोत. डाळमध्ये जेवढं पाणी टाकलेलं आहे त्या सगळ्या पाण्याबरोबर आपण डाळ खूप छान मऊ अशी वाटून घेणार आहोत. त्यानंतर आपण ज्या भांड्यात डाळ वाटली आहे त्याच भांड्यामध्ये आपण तांदूळ देखील वाटणार आहोत. तांदळातले सगळं पाणी काढून घेणार आहोत आणि गरज असेल तेव्हाच आपण अगदी थोडे पाणी टाकणार आहोत आणि मऊ असे बारीक मिश्रण वाटून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये भिजवलेले पोहे देखील टाकून ते पण वाटून घेणार आहोत. वाटलेले सगळे मिश्रण आपण एक दोन तीन मिनटं चमच्याने छान फिरवणार आहोत आणि ते दहा ते बारा तास फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत.
दहा ते बारा तासानंतर आपले मिश्रण हे छान फर्मंट झाले. अगदी मी ते कुकरमध्ये ठेवले होते, अगदी कुकरच्या बाहेर पडू राहिले इतके ते फुललेले आहे. यात सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे जेव्हा आपण इडलीचे बॅटर हे फर्मंट होण्यासाठी ठेवतो त्यामध्ये मीठ हे अजिबात टाकायचे नाही, म्हणजे इडलीचे पीठ आपले दहा ते बारा दिवस आरामशीर टिकते आणि त्याची टेस्ट देखील बदलत नाही. जेव्हा आपल्याला इडली करायची असेल तेव्हा हवे तेवढे पीठ घ्यावे आणि नंतरच त्यामध्ये मीठ टाकावे. आणि पीठ काढताना हे पीठ जास्त हलवू नये, अगदी वरच्यावर थोडेसेच हलवावे, म्हणजे इडली छान फुलते. आता इडली करण्यासाठी आपण हव्या तेवढ्या पिठातच मीठ टाकलेले आहे. पीठ अगदी अल्लाद थोडेसे हलवले आहे. त्यानंतर इडली पात्राला थोडेसे तेल लावलेले आहे. दुसऱ्या इडली पात्रामध्ये पाणी गरम ठेवून करण्यासाठी ठेवले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच इडली पात्र आपण त्यामध्ये ठेवणार आहोत. इडली पात्रांना जे होल दिलेले असतात ते अजिबात एकावर एक येऊ देऊ नयेत, ते एकानंतर एक असेच येऊ द्यावेत, म्हणजे इडली शिजताना त्यांना अजिबात पाणी सुटत नाही. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पात्राला जे चार होल आहेत ते कसे ॲडजस्ट करायचे आहेत ते मी ते दाखवले आहे, ते त्याचप्रमाणे तुम्ही देखील ॲडजस्ट करा. पहिली बॅच ज्यावेळेस आपण इडली शिजण्यासाठी ठेवतो ती कमीत कमी दहा मिनटं तरी शिजू द्यावी, म्हणजे इडली छान तयार होते. पहिली बॅच तयार होते तोपर्यंत आपण इथे चटणीची तयारी करून घेऊयात. चटणीसाठी मी मिरची, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे. इथे सुके खोबरे मी गरम पाण्यात भिजत टाकलेले आहे. इडलीची पहिली बॅच आपली तयार झाली आहे. बघा किती सुंदर आणि पांढरी शुभ्र इडली तयार झाली आहे. आपण इडली पात्रातून आता इडली बाहेर काढून घेऊयात. इडलीचे पात्र बाहेर काढल्यानंतर एखाद मिनिटानंतर त्यावर थंड पाणी घालूयात, म्हणजे इडलीनंतर फारच मऊ आणि लुसलुशीत राहते आणि सहजच इडली बाहेर निघते. तुम्ही बघू शकता पात्राला इडली पात्राला अजिबातच काहीच चिटकलेले नाही आहे. इडली अगदी सहजच बाहेर आलेली आहे.
इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता चटणी करूया. चटणीमध्ये छान खोबरे वाटून घेतले आहे. त्यानंतर थोडे भाजलेले शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. आता चटणीला फोडणी देण्यासाठी राई, जिरे, कढीपत्ता आणि मिरची छान फोडणी देऊन घेऊया आणि नंतर त्यामध्ये वाटलेले मिश्रण टाकूयात. वाटलेल्या मिश्रणाच्या मिक्सरमध्ये पाणी टाकून ते देखील चटणीत टाकूया. आणि अजून एक महत्त्वाची टिप्स म्हणजे चटणीमध्ये आपण इडलीचे जे वाटर वाटले आहे ते एक चमच टाकूया, म्हणजे चटणी ही आपली एकसंध राहते. अशा प्रकारे आपली चटणी देखील तयार झालेली आहे. नंतर चटणीमध्ये आपण आमसूल देखील टाकूया, म्हणजे चटणीला छान आंबट अशी चव येते. चला तर मग आपली चटणी देखील रेडी आहे, इडली देखील रेडी आहे. आपण इडली आणि चटणी छान सर्व करूया. अशी इडली आणि चटणी तुम्हाला नक्कीच आवडेल. नक्की रेसिपी करून बघा. व्हिडिओ लाईक आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.